नमस्कार स्वागत आहे तुमचं आपल्या लांडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे विनोदी कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण मला माझ्या आईचा अभिमान वाटतो या कथेचं श्रवण करणार आहोत चला तर मग आजच्या या प्रवासाला सुरुवात करूया मला माझ्या आईचा अभिमान वाटतो आता जर माझ्या एखाद्या मैत्रिणीनं मला विचारलं की तुझी आई काय करते तर मी नक्कीच अभिमानानं सांगेन की ती एक रस्ता झाडणारी झाडवाली जाड़ आहे सफाई कामगार आहे पण काही दिवसापूर्वी माझ्या आईच्या नोकरीबद्दल कोणी विचारलेलं मला मुळीच आवडत नसे गेल्या वर्षी यांग झीन आणि मी शाळेत जायला निघालो होतो आम्ही मजेत गप्पच करत चाललो होतो अचानक तिने मला विचारलं तुझी आई कुठं नोकरी करते या प्रश्नानं मी एकदम सावध झाले आणि या प्रश्ना उत्तर देण्याच्याऐवजी मी तिलाच विचारलं तुझी आई काय करते तिनं अभिमानानं चटकन उत्तर दिलं ती इंजिनियर आहे तुझी मी थोडा वेळ गोंधळले आणि खालच्या आवाजात हौच पुटपुटले जाऊ देते त्या दिवशी माझं लक्ष कुठेच लागेल खेळाच्या तासाला मी वर्गातच बसून राहिले शाळा सुटल्यावर मी घरी आले मला खूप उदास वाटत होतं मी आईकडं पाहिलं ती तशी फार उंच नाहीच तिचे डोळे पाणीदार आहेत पण तिचा चेहरा थोडासा कठोर वाटतो तिच्या डोळ्यांच्या कडांजवळ थोड्या थोड्या सुरकुत्याही उमटू लागल्या आहे मी तिच्याकडं टक लावून बघते आहे हे आईच्या लक्षात आला असावं तिनं मला प्रेमाने विचारलं एवढा कसला विचार करते आहेस मेही बाळा मी नाराजीच्या स्वरात आईला म्हटलं आई तू झाडावाली का झालीस माझ्या मैत्रिणी मला तुझ्या नोकरीबद्दल विचारतात तेव्हा त्यांना उत्तर द्यायची हिंमतच होत नाही मला आई एकदम चकित झाली तिचे डोळे अधिकच विस्फारले गेले भुव्या किंचित उंचावल्या गेल्या तिने माझ्याकडं नाराजीचा एक कटाक्ष टाकला आणि म्हणाली तुझे विचार अशा प्रकारचे असतील असं मला कधीच वाटलं नव्हतं तुला तुझ्या आईची लाज वाटते नाही आई तसं नाही मला तुझी लाज वाटत नाही पण तू जी नोकरी करतेस ती काही मानाची समजली जात नाही नोकरी ही केवळ नोकरी नाही ही एक सेवा आहे हे सफाईचं काम केलं नाही तर आपल्या या शहराची काय अवस्था होईल याची कल्पना करता येईल का आम्ही सफाई केली नाही तर तुझ्या मैत्रिणींना कचऱ्याच्या ढिगात राहावं लागेल आम्ही सफाईचं काम करून स्वतः अस्वच्छ होतो पण सारा परिसर स्वच्छ करतो आम्ही अस्वच्छ होतो म्हणूनच हजारो लोकांना स्वच्छ जागेत राहता येतं आईच्या बोलण्यात राग होता दुःख होतं तळमळ होती आणि स्वाभिमानही होता दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणेच मी रेल्वे स्टेशनवर गेले तिथल्याच सफाईच्या कामावर आईची नेमणूक झाली होती दोन फळवाल्यांचं बोलणं माझ्या कानावर पडलं ती ग्यावबाई मोठी जागरूक असते तिची नेमणूक इथं आहे तोपर्यंत आपला हे भाग स्वच्छ आणि निरिटका राहणारच ते दोन फळवाले माझी आई तीसुती करत होते मी इकडं तिकडं पाहिलं थोड्याच अंतरावर आईजीना झाडताना मला दिसली एक मोठा उंच काटेचं झाडं घेऊन आई काळजीपूर्वक झाडं होती मी आईला मोठ्याने हाक मारणार एवढ्यात एक घटना घडली आई लक्षपूर्वक झडत होती त्याचवेळी रुबाबदार पोशाखातला एक तरुण आईच्या जवळून जात होता त्या तरुणाच्या पॅन्टवर धूळ उडाली आईने एकदम चमकून वर पाहिलं आणि ती पटकन म्हणाली माफ करा ह तो तरुण एक पाय पुढं घेऊन कमरेवर हात जोडून रागानं आईला म्हणाला हे तुम्ही साफ करून द्यायला पाहिजे जराही न कचरता क्षणाचाही विलंब न लावता आईनं शांतपणे त्या ते, त्याच्या पॅन्टवरची ती धूळ काळजीपूर्वक पुसून घेतली त्याचबरोबर तो तरुण वरमला त्याचा चेहरा पडला त्याने पाय मागे घेतला तो शर्मन म्हणाला राहू द्या राहू द्या आणि खजील होऊन तो निघून गेला त्या तरुणाचा तो ओसाळलेला चेहरा आणि आईचं त्याच्याशी शांत आणि सभ्यवर्तन पाहिले माझा ऊर भरून आला आईची उंची मला समजली या घटनेनं मला माझ्या आईची खरी ओळख पटली त्या फळवाल्यांनी माझ्या आईची किंमत ओळखली होती त्यांना माझ्या आईच्या कामाबद्दल केवढा विश्वास होता माझी आई आपल्या दोन नाजूक हे आपलं सर स्वच्छ आणि नीटनिटकं ठेवायला मदत करते अशी गुन्ह्याई मिळाल्याबद्दल मी तिचा अभिमान नको का बाळगायला त्या दिवसापासून मला कोणीही विचारलं तुझी आई कोणती नोकरी करते तर मी अगदीच अभिमानानं सांगते माझी आई सफाई कामगार आहे रस्ता झाडणारी एक आदर्श झाडवाली आहे धन्यवाद हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा या चॅनलचं जर पहिल्यांदा आला असेल आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून आम्हाला खूप मदत मोठी मदत होऊ शकेल आणि हा व्हिडिओ आपल्या इतर सवगड्यासोबत शेअर सुद्धा नक्की करा जेणेकरून त्यांनाही या आपल्या आप बालपणीच्या कथेचा आनंद घेता येईल त्याचा तर थँक्यू व्हेरी मच